आम्हाला जसं कळलं नोव्हेंबरमध्ये वृत्तपत्रामध्ये जसं आलं की ही S M S environment bio medical क्वेस्टची company आमच्याकडे आलेली आहे. ही कंपनी आल्यानंतर आम्ही लगेच काय केलं, आम्हाला आम्ही लगेच आमच्या गावामध्ये बैठक घेतली. गावात बैठक घेऊन आम्ही ह्या कंपनीचा अभ्यास केला. तर त्या अभ्यासादरम्यान आम्हाला असं कळून आलं तर ही कंपनी अक्षरशः घातक आहे. या घातक कंपनीला आपल्याला इथून विरोध करावा लागेल, स्थानिकांना इथे त्याची जनजागृती करावी लागेल. मग त्यासाठी आम्ही काय केलं, लगेच इथले आमचे स्थानिक ज्या आतरगावला जी कंपनी आली होती त्या गावातले संदीप पाटील, आम्ही त्यांना जाऊन भेटलो. त्यांना ह्या कंपनीविषयी आम्ही माहिती विचारली. त्यांनी सगळी आम्हाला पूर्वकल्पना दिली की ही कंपनी अशा प्रकारची आहे, ही अक्षरशः तुमच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद करेल ही कंपनी. मग त्याच्यानंतर आम्ही काय लगेच केलं, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र केलं. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही ते जाऊन निवेदन दिलं गावाकडनं आमच्या टाकली तर साहेब अशी अशी कंपनी आमच्याकडे आलेली आहे, ही S M S इन्व्होकिंग bio medical केसची कंपनी आहे. ही कंपनी आमच्याकडे अक्षरशः घातक स्वरूपाची कंपनी आहे, पिढ्यानपिढ्या आमच्या याच्यामध्ये बर्बाद होतील. तर त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. ते निवेदन दिल्यानंतर आम्ही इथल्या स्थानिक आमदार महेश बालदी यांना आम्ही निवेदन दिलं. त्याच्यानंतर इथले स्थानिक जे खासदार आहेत मावळचे आप्पा बारणे त्यांना आम्ही निवेदन दिलं. त्याच्यानंतर आम्ही इथले मंत्री महोदय, त्याच्यानंतर औद्योगिक मंत्री, उद्योग मंत्री, त्याच्यानंतर आपले चीफ मिनिस्टर जे मुख्यमंत्री साहेब आहेत ते त्यांना आम्ही पत्र दिलं. त्याच्यानंतर आपले उपमुख्यमंत्री साहेब आहेत त्यांना आम्ही पत्र दिलं. त्याच्यानंतर M I D C M I D सीच्या आर ओना पत्र दिलं, सी ओना आम्ही पत्र दिलं. या सगळ्या लोकांना पत्र दिल्यानंतर ह्याच्यातून आम्हाला काहीच कुणाकडनं काहीच आढावा आला नाही, कुणाकडनं काहीच रिप्लाय आला नाही. वारंवार आम्ही त्यांच्या बैठका घेतल्या, वारंवार आमच्या दारू दारोदारी त्यांच्या फेऱ्या मारल्या, ह्याच्यातून आम्हाला काहीच निष्पन्न झालं नाही. मग हे निष्पन्न झालं नाही म्हणून आम्ही सगळ्या लोकांनी पंचक्रोशी माझी जनजागृती केली. या जनजागृतीतून आम्ही नंतर ठरवलं तर बाबा हा जर लढा आपल्याला द्यायचा असेल तर यांना सगळ्या स्थानिक लोकांना, इथल्या स्थानिक पुढाऱ्यांना, सगळ्या सर्वपक्षीय लोकांना एकत्र येऊन या कंपनीला लढा द्यावा लागेल. आणि तो लढा देण्यासाठी आम्ही सगळ्या लोकांनी जनजागृती केली आणि त्या जनजागृतीतून आम्ही ह्या कंपनीला आम्ही विरोध दर्शवला. आणि ह्या विरोधातून आम्ही तिला जोपर्यंत कारखाना इथून हटवत नाही हा शासन, तोपर्यंत आम्ही विरोध दर्शवणार आणि त्यासाठी लागेल ते आम्ही गोष्ट करणार. उद्या इथे आम्हाला आम्हाला उपोषण करावं लागलं तरी चालेल, उद्या आम्हाला इथे आत्मदहन करावं लागलं तरी चालेल, पण ही स्थानिक जनता आता शांत बसणार नाही. कारण का यातून आमच्या येणाऱ्या नवीन पिढ्या आणि आता असणाऱ्या पिढ्या या सगळ्या बर्बाद होणार आहेत. मग या बर्बादीचं कारण फक्त हे S M S environment company आहे आणि ह्यालाच जबाबदार ही एम I D C आणि शासन आहे. आणि या शासनाला आम्ही आमच्याकडून चांगल्या प्रकारे धडा शिकवणार का हा कारखाना आमच्याकडे इथे येता कामा नाही आणि त्यासाठी आम्ही लागेल ते आंदोलन आणि लागेल ती गोष्ट आम्ही करू.
ही कंपनी इथं आलीच नाही पाहिजे आमची. का म्हणजे त्यातून आम्हाला हा त्रास होणार आहे. काय धूर येणार, काही क तिथं आणून टाकणार, ते काय माणसं मेलेली काय काय केलेली ती जर आणून टाकली तर त्याचा सगळा तो धूर आम्हाला येणार आणि त्याच्यामुळं तो सगळा नदीला मिळणार. आमची नदी जवळ आहे, पाताळगंगा आमची जवळ आहे. मग त्या पाण्यामध्ये आम्हाला सगळा पाणी आम्हाला खराब सगळीकडं हे करणार, पियाला भेटणार. आणि मग आमची लहान लहान पोरं आहेत, मग त्या पोरा आम्ही ते पोरं टाकून किंवा आम्ही कुठं जाणार हो असं हे टाकून शिनी सगळं
मेन म्हणजे रोग होतात ते.
रोग होणार ना असं सगळा.
कॅन्सर, टीबी.
हं?
कोण आहे इथे आम्ही जमीन दिले तर गुन्हा केला का?
जमीन दिली आम्ही एमआयडीसीला, गुन्हा केला का? आम्हाला नको ही.
तिकडून ती कंपनी हटवली.
आणि तरी पण एमआयडीसी कंपनी आणली तिथं.
आम्ही हटवणार, आम्ही हटवणार. आम्ही भले आमचं काय होऊ दे, पण आमची पोरावाला तरी सुखी राहणार.
ही कंपनी आम्ही येऊन देणारच नाही.
आम्ही येऊन देणारच नाही.
गोवंडीवरून येते का आली? त्या लोकांनी
चार पट
आम्ही येऊन
येऊनच नाही देणार आम्ही.
कंपनी येऊन देणार नाही. आम्ही मेलो तर चालेल, आम्ही आतमध्ये गेले तर चालेल, पण ही कंपनी येऊन येऊन देणार नाही.
आणि आमची आणि एमआयडीसी कंपनी या एमआयडीसी जमीन घेते ना आमच्या.
ठीक आहे.
कंपनी जमीन दिली त्या.
सगळ्या असणार.
सगळी गावातली आहेत आहे.
भले आमचा काय करणार आहे, आमच्या पोरावालांचा भला झालाच पाहिजे.
मेलो तरी
विरोध आहे.
मेलो तरी.
हा जो कारखाना येणार आहे हा सगळ्यांवरती खूप अन्यायकारक आणि ब- घातक कारखाना येणार आहे. याच्यासाठी आम्ही सर्व म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस ग्रामपंचायतीचे ग्रामसभेचे ठराव दिलेले आहेत. लक्षात आलं का? ग्रामसभेचे ठराव सगळ्यांनी विरोध दाखवला आहे. आणि हा जो आता परवाचा जो सोमवारी मोर्चा काढला आम्ही चार तारखेला सकाळी दहा वाजता एम I D C ऑफिसवरती, त्या शिवोला तुम्ही आमच्या माध्यमातून सांगा किंवा जे मंत्री महोदय असतील, उदय सामंत असतील किंवा सी एम फडणवीस साहेब असतील, म- सगळ्यांना सांगा तुम्ही मीडियाच्या माध्यमातून, हा कारखाना इथं आम्ही येऊन देणार नाही. एवढं सोपं नाही आहे तुम्हाला इथं कारखाना आणणं. कारण हा नेतृत्व आम्ही जो सगळे ग्रामस्थ करतोय हा आम्हाला नवीन नाही. आम्ही दिबा पाटलांपासून नेतृत्व करणारी मंडळी आहेत. आम्हाला हा नेतृत्व म्हणण्यापेक्षा की हा कारखाना आम्ही येऊनच देणार नाहीये. कारण की आम्ही जसं जे एन पी टी आणि सिडकोमध्ये जसं आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये तसं जर बघायला गेलं तर रक्तरंजित आंदोलन झालं, चाळीस पन्नास हुतात्मे जे झाले आपले, याच्यापेक्षा भयानक आंदोलन इथं करू आम्ही. आम्हाला या एम I D सीने शिकवायला येऊ नये आणि इथं कारखाना आणूच नये. आणि हा जो चार तारखेला जो परवा मोर्चा निघणार आहे हा भूतो ना भविष्य असा मोर्चा निघणार आहे. खूप मोठा मोर्चा होईल, संघर्ष होईल. कारण हा कुठल्याही पक्षाचा नसून सर्व एकत्र आलेत आणि हा न भूतो ना भविष्य एवढी लोक, एवढा सपोर्ट हा मी पहिल्यांदा या पंचवीस तीस वर्षात बघतो की एवढी लोक एकत्र कधीच आली नव्हती. सगळ्यांनी चपला बाहेर ठेवून या कारखान्याला विरोध करण्यासाठी सर्व एकत्र आलेत. गेल्या महिन्या दीड महिन्यापूर्वी बघितलं आपण आतकरगावला मी सुद्धा होतो आंदोलनाला, हा कारखाना तिथून हद्दपार केला आपण. तोच कारखाना आता तुम्ही आमच्या इथं बोरिवलीला आणताय. बोरिवलीला म्हणजे आमच्या परिसरावरती आमच्या मुलाबालांचं भविष्य तुम्ही खराब करायला कारखाना आणताय का? आम्ही अजिबात येऊन देणार नाही, मुळातच येऊन देणार नाही. काय होईल ते जाईल, या कारखाना आम्ही इथं येऊन देणार नाही. परवाच्या चार चार तारखेच्या मोर्चाला तुम्ही बघाच आमचं किती मोठा हा मोर्चा असेल, लाखोच्या संख्येने मोर्चा असेल. आम्ही तुम्हाला आव्हान करतो, चॅलेंज करतो.
आमचं असं असं स्पष्ट मत आहे की एम I D सीनी जे जीव घेणा आजार होणारी जीव घेणा आजार करणारी कंपनी गोवंडीला होती, ती कंपनी त्यांनी हाकलून लावली. ती कंपनी हाकलून लावल्यानंतर तिथे M I D C Borivali M I D सीमधला A to या प्लॉटवर ते जागेची ऑर्डर काढण्यात आली. या कंपनीला आमचा पूर्णपणे विरोध आहे. एम I D सीने आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना दिलेली नाही.
आणि याच्यानंतर ही जागा, याच्या अगोदर ही जागा आतकरगाव येथील जागा निश्चित केलेली होती. त्या लोकांनी प्रचंड विरोध केला जनसुनावणीमध्ये. एम I D सीमध्ये यांनी जागा का टाकली? का इथे जनसुनावणी लागत नाही. जनसुनावणी लागणाऱ्या म्हणजे लोक का जमा होणार नाही का? हे प्रशासनाने हे लक्षात घ्यावं. आमच्या आमच्या मोर्चाचे अध्यक्ष, आमच्या मोर्चाचे सगळी धुरा महिला सांभाळतायत आणि ज्या पा ज्यांच्या पाठीशी महिला असतात ना, तो मोर्चा कधीच यश अयशस्वी होत नाही. आणि हा मोर्चा यशस्वी होणार म्हणजे होणार. आम्ही आमच्या प्राणाची बाजी लावू, काय आंदोलन करायला लागलं करू, मोर्चा काढायचं काढू, अमरण अमरण उपोषण करू, पण आम्ही हा मोर्चा आणि आंदोलन काय करायची वेळ आली तर यशस्वी करून टाकू.
पहिली गोष्ट म्हणजे आमचं फक्त गावकऱ्यांचाच विरोध नाही, तर आमचा रसायनी पातालगंगा परिसर पूर्ण लोकांचा इथं जाहीर विरोध राहणार आहे या कंपनीला. याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण ही जी S M S company ही पहिले गोवंडीला चालू होती, तर तिथल्या लोकांना हा श्वसनाचे आजार, कॅन्सर, टी बी यासारखे खूप मोठे मोठे आजार होऊ लागले. त्यांची त्यांची म जी मरण्याची क्षमता आहे ती जास्त होऊ लागली. लोकांचं जे आयुष्य जगण्याचं वय वर्ष जास्त आहे ते कमी होऊ लागलं. त्यामुळे तिथल्या लोकांनी न्यायालयामध्ये अपील केलं आणि बाबा ह्या कंपनीमुळं आम्हाला असा जो त्रास होतोय त्याच्यामुळं आम्ही आमचे लोकांचं जीवन जगणं अशक्य झालं आहे. त्यानंतर कोर्टाच्या आदेशानुसार त्याचा रिसर्च केलं टाटा इन्स्टिट्यूट म्हणून, तर त्याच्यामध्ये त्यांनी जो सिग्नल दिला कोर्टाला का बाबा ह्या वातावरणामध्ये जर ही लोकं जर राहिली तर ह्या लोकांचं जे साठ वर्ष सत्तर वर्ष आयुमान आहे हे एकोणचाळीस वर्ष होईल. त्याच्यानुसार मग त्या कंपनीला तिथे कोर्टाने निर्देश दिले का बाबा ही कंपनी तुम्ही अठरा महिन्यातून इथून हलवावी. त्याच्यानंतर हीच कंपनी आमच्या इथं खालापूर तालुक्यामध्ये आतकरगाव असलेल्या ठिकाणी आली. त्याच्यानंतर त्या लोकांनी तिथल्या या कंपनीला जाहीर विरोध केला, तिथं जनसुनावणी झाली आणि जनसुनावणी झाल्यानंतर तीव्र विरोध झाल्यानंतर तो प्रोजेक्ट तिथून हलवण्यात आला. आता तोच प्रोजेक्ट परत आमच्या इथं येऊ घातला हे आम्हाला वर्तमानपत्राद्वारे कळालं. त्याच्यानंतर आम्हाला या गोष्टीचा आम्ही अभ्यास केला, तिथल्या लोकांना भेटलो, खुद्द आम्ही स्वतः गोवंडीला जाऊन आलो, कारखान्याची पाहणी केली, तिथल्या लोकांना विचारलं काय या कंपनीचा काय त्रास आहे, तर ती बोलतात ही कंपनी म्हणजे जीवघेणी कंपनी आहे, आमच्या मुलाबाळा सगळ्या घरात प्रत्येक चार चार पाच पाच लोक आजारी असतात. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही ही कंपनी इथं कशी येऊ देणार? देणारच ना, आम्ही भले मेलो तरी चालेल पण या कंपनीला आम्ही हद्दपार करू, इथंच नाही तर आमच्या रायगडमधून हद्दपार करू.
आम्ही सर्च केलं की एस एम एस कंपनी नक्की काय करणार आहे. तर एस एम एस कंपनी म्हणजे बायोवेस्ट केमिकल जे जे असतं आपलं बायो मेडिक हॉस्पिटलचा कचरा वगैरे ते इथे ड- आणून डंप करणारे किंवा त्याची विल्हेवाट लावणारे. अशी विल्हेवाट लावणारे की कसं काय तुमचं कॅन्सर गा गाठी असतील, मनुष्याच्या हातपाय म्हणजे जे अ, अवयव निकामी झालेले असेल ते इथे आणून ते त्याला स्टराईल करणार. स्टराईल करण्यासाठी ते ऑटोक्लेव वापरणार आहेत. ते ऑटोक्लेव म्हणजे त्यांनी त्यांची कॅपॅसिटी होती तिथे छोटी होती आणि इथे त्याची ऑटोक्लेवची कॅपॅटी कॅपॅसिटी आहे पाचशे के जी पर आवर. असे त्यांचे आठ कॅप कॅपॅसिटर आहेत, ऑटोक्लेव आहेत. म्हणजे तुम्ही जर त्या कॅपॅसिटी बघितली प्लॅन्टची तर त्यांचं जवळजवळ एक शहाण्णव हजार के जी ते स्टराईल करणार आहेत. एवढं त्यांनी कॅपॅसिटीचं प्लॅन अप्रुव्हलसाठी दिलेलं आहे, ते पण आम्हाला एक नेटवरून समजलेलं आहे. ते एवढं स्टराईल करून जर दोन हजार वीसला कोरोना व्हायरस आला होता, एक व्हायरस चीनवरून जो साडेतीन हजार किलोमीटर आला, आता इथे ऑटोक्लेव करणारा स्टराईल म्हणजे काय करतायत? स्टराईल म्हणजे ते जे बॅक्टेरिया व्हायरस असतात त्यांना मारण्याचं काम हे ऑटोक्लेव करतंय. जर त्या हवेतून जर एवढ्या नऊ शहाण्णव हजार के जीचा व्हायरस जर स्प्रेड झाले, हवेमध्ये स्प्रेड झाला, तो दहा ते पंधरा किलोमीटरचा एरिया घेणार आहे. एवढं जर रोगराई इथं जर पसरत असेल तर आम्ही हा प्रकल्पाचा विरोध तर आहेच आमचा, शेवटपर्यंतच असणार आहे. पण शासनाने पण त्याची दखल घ्यावी की तुम्ही जर हा जो प्रकल्प आहे तिथं वस्ती नसेल, आजूबाजूला काही दहा पंधरा किलोमीटर नसेल, तिथे जागा निश्चित करून तुम्ही तो तिथे घ्या. गोवंडीमध्ये पण माणसं राहतात आणि इथे पण माणसं राहतात. तुम्ही त्या जनतेचा विचार करा आणि हा प्रकल्प लवकरात लवकर जिथं तुम्ही ऑर्डर दिले ती कॅन्सल करा, नाहीतर आमचा अमरण उपोषण किंवा कायद्याची काही लढाई असेल त्याच्यासाठी आम्ही तयार आहोत. आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही हा प्रकल्प इथं येऊ देणार नाही.